खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. ज्यांनी शहापूरमध्ये म्हसोबा पालखीची मिरवणूक काढली त्यांनी गेल्या कित्येक वर्षापासून शहापूरचा इतिहास काय आहे हे देखील माहीत नाही. शहापूरमधील व त्यांच्या विकासाबद्दल त्यांना काही माहीत नाही. उलट मत मागण्याच्या उद्देशाने त्यांनी हा खटाटोप केला असल्याचा आरोप माजी बांधकाम सभापती उदयसिंग पाटील यांनी केला. शहापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या परिवर्तन मेळाव्यात ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, शहापूरमध्ये वाढीव भाग, खंजिरे इस्टेट, पार्वती इस्टेट, तारदाळ परिसर, कोरोची परिसर या ठिकाणी पोलीस स्टेशन होणे गरजेचे होते. त्याचा मदन कारंडे यांनी पाठपुरावा केला व शहापूर पोलीस स्टेशन मंजूर करून घेतले, कारण त्यांनी शहापूर गावासाठी भरभरून दिले आहे, परंतु त्यांनी कधी गाजावाजा केला नाही. म्हसोबा यात्रा असू दे की कुस्ती मैदान, विठ्ठल मंदिर असू दे किंवा लक्ष्मी मंदिर, समशेरशेठ दर्गा या ठिकाणी त्यांनी नाव न जाहीर करता भरपूर अशी मदत केली असल्याचेही पाटील यांनी नमूद केले. माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव म्हणाले, आजपर्यंत म्हसोबा पालखी शहापूरमधून मंदिरापर्यंत कधीही रिकामी गेली नव्हती. ती आवाडे यांनी रिकामी नेल्यामुळे यावेळेस त्यांचीच पालखी होईल असे म्हणाले. यावेळी मदन कारंडे, हिंदुराव शेळके, प्रकाश मोरबाळे, राहुल खंजिरे, राजीव आवळे, सुहास जांभळे, सयाजी चव्हाण, मलकारी लवटे, उदयसिंग पाटील, विनय महाजन, इम्रान हवेरी, सचिन राणे, अभिजित रवंदे, प्रियदर्शिनी बेडगे, शोभा गोरे, शुभांगी माळी यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते.